नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. सतत एकाच प्रकारची खीर करून कंटाळा आला असेल तर जरा वेगळ्या चवीची आणि हटके अशी खीर करायची असेल तर हा व्हिडिओ माझा तुम्ही शेवटपर्यंत पहा. कोणतीही खीर करताना त्यामध्ये मावा न टाकता खीर कशा प्रकारे दाटसर करावी हे ह्या मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर सर्वात प्रथम मी साबुदाणा आणि दुधी भोपळ्याची खीर करणार आहे. त्यासाठी अर्धा लिटर फुल फॅट म्हशीचे दूध मी गॅसवरती तापायला ठेवलेले आहे. तर हे आता आपण दूध तापवून घेऊयात. एका बाजूला दूध तापेपर्यंत दुसऱ्या बाजूला आपण दुधी किसून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी पाव किलो दुधी घेऊन त्याची वरची साल ही पिलरच्या साहाय्याने काढून घेतलेली आहे. आता मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तो मधून कट करून परत चमच्याच्या साहाय्याने त्यातल्या आतील बिया आपण काढून घेणार आहोत. आतील बियांचा अजिबात किसताना वापर करू नये. दुधीचा आतील भाग काढण्यासाठी सुरीचा वापर केला तरीही चालेल. तर ह्या ठिकाणी अशा प्रकारे मी दुधीचा आतील भाग काढून घेतलेला आहे. आता आपण हा भाग अशा प्रकारच्या बारीक किसणीने किसून घेणार आहोत. लहान किसणीने किस किसल्यामुळे खीर दाटसर होण्यास मदत होते आणि खीर लगेच शिजली देखील जाते. तसेच किस हा दूध उकळायला लागल्यानंतरच करून घ्यावा, कारण की अगोदरच करून ठेवला तर दुधीचा किस हा काळा पडतो. ह्या ठिकाणी दुधाला उकळी यायला लागलेली आहे. तर ह्या खिरीमध्ये आपण माव्याचा वापर करत नसल्यामुळे हे दूध आपण मध्ये मध्ये अशा प्रकारे हलवून 10 ते 15 मिनटं मंद गॅसवरती जरा आटवून घेणार आहोत. एका बाजूला मी दूध आटवायला ठेवलेले आहे, तोपर्यंत दुसऱ्या बाजूला गॅसवरती कढईमध्ये सुरुवातीला 1 चमचा तूप टाकून घ्यावे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स आपण हलकेसे भाजून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही घेऊ शकता. ह्या ठिकाणी मी काजू, बदाम, पिस्ता आणि थोडेसे चारोळे घेतलेले आहे. आता ड्रायफ्रूट्स व्यवस्थित भाजून झाल्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढून नंतर त्याच कढईमध्ये आपण किसलेला जो दुधी आहे तो टाकून घेणार आहोत. दुधी देखील आपण तुपावरती 1 ते 2 मिनटं मंद गॅसवरती परतून घेणार आहोत. अशा प्रकारे दुधी परतून घेतल्यामुळे दुधीचा जो कच्चेपणा आहे तो पूर्णपणे कमी होतो. तर ह्या ठिकाणी दुधी व्यवस्थित परतून झालेला आहे. आता दुधी व्यवस्थित शिजण्यासाठी त्यामध्ये अर्धा वाटी पाणी टाकून घेऊयात. पाणी टाकून दुधी शिजवल्यामुळे तो व्यवस्थित मऊसूत असा शिजला जातो. आता 5 मिनिटांसाठी त्यावरती झाकण ठेवणार आहोत. तर 5 मिनिटांनंतर ह्या ठिकाणी आपला दुधी इथे व्यवस्थित शिजलेला आहे. आता त्यामध्ये जे आटवण्यासाठी आपण दूध ठेवले होते ते टाकून घेणार आहोत.
पाव किलो दुधीसाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेले आहे. आता हे व्यवस्थित एकत्रित करून आपण खीर छान दाटसर होण्यासाठी त्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स टाकणार आहोत. पोह्याच्या चमच्याने भिजवलेला 5 चमचे मी इथे साबुदाणा टाकून घेणार आहे. साबुदाणा टाकल्यामुळे खीर छान दाटसर होण्यास मदत होते आणि त्याचबरोबर ज्या आपण ड्रायफ्रूट्स तुपामध्ये फ्राय करून घेतले ते देखील मी इथे टाकून घेतलेले आहे. आता खीर आपण व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. आता त्यामध्ये एक छोटी वाटी साखर टाकूयात. साखर हे तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. दुधी भोपळा अगोदरच आपण शिजवून घेतलेला आहे, परंतु साबुदाणा शिजवण्यासाठी अजून आपण 10 मिनिटं मध्यम गॅसवरती ही खीर शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटांनंतर या ठिकाणी खीर छान दाटसर आणि साबुदाणा देखील इथे टपोरे झालेले दिसत आहे. आता आपण त्यामध्ये एक छोटा चमचा वेलची पावडर टाकूयात. वेलची पावडर कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये शेवटीच टाकावी, त्यामुळे खीरीची चव अगदी दुपटीने अशी वाढते. तर ह्या ठिकाणी आपली दुधी भोपळा आणि साबुदाण्याची खीर ही तयार झालेली आहे. दुसरी खीर आपण सफरचंदाची करणार आहोत. मध्यम गॅसवरती अर्धा लिटर म्हशीचे फुल फॅट मी दूध घेतलेले आहे. आता हे दूध आपण तापवून घेऊयात. तर ह्या ठिकाणी दुधाला उकळी यायला लागलेली आहे. आता मंद गॅसवरती 10 ते 15 मिनिटं आपण हे दूध आटवून घेणार आहोत. दूध आटवत असताना ते खाली लागू शकते किंवा उतू जाऊ शकते, त्यामुळे ते मध्ये मध्ये जरा हलवत राहावे. एकीकडे दूध आटेपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला सफरचंद किसून घेणार आहोत. सफरचंद किसण्यापूर्वी सफरचंदाची साल आणि आतील जो बियाचा भाग आहे तो काढून नंतर सफरचंदाच्या अशा प्रकारे 2 भाग करून घ्यावेत. केलेला भाग आपण बारीक किसणीने किसून घेणार आहोत. सफरचंद हा किसल्यानंतर लगेच काळा पडतो, त्यामुळे इकडे आपण खीर करते वेळेस लगेच सफरचंद हा किसून घ्यावा आणि बारीक किसणीने सफरचंद किसून घेतल्यामुळे खीर छान दाटसर होण्यास मदत होते. त्यामुळे तुम्ही देखील बारीक किसणीने सफरचंद किसून घ्या. मध्यम आचेवरती पॅन गरम करून त्यामध्ये जो सफरचंदाचा किस केलेला आहे तो टाकून 1 मिनिटभर आपण तो परतून घेणार आहोत. असं परतून घेतल्यामुळे सफरचंदामधील जो पाण्याचा अंश आहे तो कमी होतो. सफरचंदाचा किस परतून झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकावे आणि लगेच त्यामध्ये ड्रायफ्रूटचे काप टाकून ड्रायफ्रूट आणि सफरचंदाचा किस अजून आपण 1 ते 2 मिनिटं मध्यम गॅसवरती परतून घेणार आहोत.
ड्रायफ्रूट्स हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. ड्रायफ्रूट्स हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. अशा प्रकारे तुपावरती सफरचंदाचा किस परतून घेतल्यामुळे सफरचंदाला खूप छान टेस्ट येते. तर ह्या ठिकाणी ड्रायफ्रूट आणि सफरचंदाचा किस व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे उकळायला दूध ठेवलेले होते ते त्यामध्ये ओतून घेणार आहोत. कोणाला खाण्यासाठी ही खीर दिली की ओळखू शकणार नाही की सफरचंदाची खीर आहे. आता त्यामध्ये एक छोटी वाटी साखर टाकून घ्यावी. साखर ही तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता खीर छान दाटसर होण्यासाठी मी 2 चमचे दुधामध्ये 1 चमचा कस्टर्ड पावडर टाकून घेतलेली आहे. तर ह्या ठिकाणी मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर वापरलेली आहे, त्यामुळे खीर हलकीशी दाटसर होण्यास मदत होते. आता व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर आपण मध्यम गॅसवरती 10 मिनिटे ही खीर उकळून घेणार आहोत. 10 मिनिटांनंतर ही ते क्रीमी अशी सफरचंदाची खीर तयार झालेली आहे. तसेच आपण ह्या खीरीमध्ये व्हॅनिला कस्टर्ड पावडरचा वापर केला असल्यामुळे वेलची पावडर टाकण्याची काहीच आवश्यकता नाही, कारण की व्हॅनिला कस्टर्ड पावडरमुळे खिरीला खूप छान टेस्ट येते. आता ओल्या हिरव्या मटारची आपण खीर करणार आहोत. 2 खिरीमध्ये दाखवल्याप्रमाणे या ठिकाणी देखील मी अर्धा लिटर फुल फॅट म्हशीचं दूध मध्यम गॅसवरती उकळून घेणार आहे. दुधाला उकळी आल्यानंतर पळीच्या साहाय्याने अशा प्रकारे हे व्यवस्थित हलवून घ्यावे. आता दूध व्यवस्थित इथे हलवून झाल्यानंतर हे देखील दूध आपण 10 ते 15 मिनिटं मंद गॅसवरती आटवून घेणार आहोत. 15 मिनिटांपेक्षा जास्त अजिबात दूध आटवू नये. मटारची खीर करण्यासाठी मी एक वाटी फ्रेश ताजा टवटवीत असा हिरवागार मटार घेतलेला आहे. खीर करण्यासाठी अजिबात फ्रोझन मटारचा वापर करू नये. आता आपण मटार एका मिक्सरच्या जारमध्ये टाकून पाणी न टाकता हा मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. मटार मिक्सरला वाटल्यानंतर पहा किती दाणेदार असा दिसत आहे. तुम्ही देखील अशाच प्रकारे वाटून घ्या. मध्यम गॅसवरती मी पॅन गरम करून त्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकून घेणार आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये ड्रायफ्रूटचे काप टाकून घ्यावे. ड्रायफ्रूट्स हे तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. हलकेसे ड्रायफ्रूट भाजून झाल्यानंतर त्यामध्ये जी आपण मटारची पेस्ट केलेली होती ती टाकून आणि अजून अर्धा चमचा तूप टाकून 1 मिनिटभर आपण हे परतून घेणार आहोत. मटार परतत असताना मटारमधील जे पाण्याचा अंश आहे ते पूर्णपणे कमी व्हायला हवं. मटारमधील पाण्याचा अंश पूर्णपणे कमी झाल्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पहा किती सुटसुटीत असा मटार दिसत आहे. आता त्यामध्ये जे तापवलेले दूध आहे ते ओतून घ्यावे. अर्धा लिटर दुधासाठी 1 वाटी मी हिरवा मटार घेतलेला आहे. कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे. कोणत्याही फूड कलरचा वापर न करता छान हिरवागार असा कलर दिसत आहे. आता त्यामध्ये एक छोटी वाटी साखर टाकावी. साखर ही तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
कोणाला ही खीर खायला दिली की तुम्हाला नक्की विचारणार ही खीर कशाची आहे आणि कशी बनवली ती मला ते नक्की सांगा म्हणून. मटारची पेस्ट टाकल्यामुळे खीर आपसुकच ती दाटसर अशी होते. आता 10 मिनिटं आपण ही खीर मध्यम गॅसवरती उकळून घेणार आहोत. तर 10 मिनिटांनंतर इथे खिरीला छानपैकी उकळी आलेली दिसत आहे आणि पहा किती दाटसर अशी खीर आपली इथे झालेली आहे. आता आपण व्यवस्थित एकत्रित करून नंतर त्यामध्ये एक छोटा चमचा वेलची पावडर टाकूयात. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे वेलची पावडर ही कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये शेवटीच टाकावी. आता ह्या ठिकाणी आपली हिरव्या मटारची शाही अशी खीर तयार झालेली आहे. आता आपण शाही अशी गाजराची खीर करणार आहोत. गॅसची आच मध्यम करून त्यावरती मी अर्धा लिटर फुल फॅट म्हशीचं दूध छानपैकी उकळून घेणार आहे. तर ह्या ठिकाणी दुधाला उकळी आलेली आहे. हे दूध देखील आपण 10 ते 15 मिनटं मंद गॅसवरती छानपैकी तापवून घेणार आहोत. त्यामुळे दूध व्यवस्थित हे घट्ट देखील होते. तसंच ते खाली लागू नये म्हणून सतत मध्ये हलवत राहावे. गॅसवरती पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून नंतर त्यामध्ये ड्रायफ्रूटचे काप टाकून घेऊयात. ड्रायफ्रूटचे काप आपण मंद गॅसवरती हलकेसे सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. अशा प्रकारे तुपामध्ये ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेतल्यामुळे ड्रायफ्रूटला खूप छान टेस्ट येते. आता ड्रायफ्रूट्स मी एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर अजून त्याच पॅनमध्ये अर्धा चमचा तूप टाकून जो गाजराचा किस आहे तो देखील हलकासा 1 ते 1.5 मिनटं तुपामध्ये फ्राय करून घेणार आहोत. अशा प्रकारच्या बारीक किसणीने गाजराचा किस देखील करून घ्यावा. बारीक किसणीने किस किसून घेतल्यामुळे खीर दाटसर होण्यास मदत तर होतेच आणि किस देखील हा लगेच शिजला जातो. आता किस व्यवस्थित शिजण्यासाठी त्यामध्ये अर्धा वाटी पाणी टाकून एक 5 मिनिटांसाठी आपण हा किस शिजवून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर इथे पूर्णपणे पाणी आटलेले दिसत आहे, म्हणजे इथे गाजराचा किस हा व्यवस्थित शिजलेला आहे. खीर छान शाही होण्यासाठी त्यामध्ये मी एक पेस्ट टाकून घेणार आहे. ही पेस्ट करण्यासाठी 2 चमचे दुधावरची साय आणि त्यामध्ये 2 चमचे मिल्क पावडर टाकून अशा प्रकारे त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि हीच पेस्ट आपण त्या गाजराच्या किसामध्ये टाकून हे व्यवस्थित 1 मिनिटभर परतून घेणार आहोत. यामुळे खिरीला खूप छान टेस्ट येते. तर ह्या ठिकाणी आता व्यवस्थित परतून झाल्यानंतर जे आपण दूध तापायला ठेवलेले होते ते देखील मी ह्यामध्ये ओतून घेतलेले आहे. आणि आता त्यामध्ये जे फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते देखील टाकून घेऊयात.
गाजर हे हलकेसे गोड असतात, त्याचा अंदाज घेतच त्यामध्ये साखर टाकावी. तर ह्या ठिकाणी मी एक छोटी वाटी साखर टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. साखर तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता 10 मिनिटं आपण ही खीर मंद गॅसवरती उकळून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी पहा, छानपैकी इथे खिरीला उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये एक छोटा चमचा वेलची पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर अशा प्रकारे आपली शाही अशी शेवटची गाजराची खीर तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील अशाच प्रकारे नक्की खीर करून बघा. खीर करून बघितल्यानंतर कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.